ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता स्वतः प्रतिमाने प्रियाला तेल पाडताना पाहिलंय आणि इतकंच नाही तर अस्मिताने सुद्धा सांगितलंय की प्रियाचे हात तेलकट आहेत. खूप मोठा आता गोल गोल घुमत सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. अस्मिताने म्हणजे कपटी डोक्यानेच कपटी डोक्याचा विचार केला असता हे फक्त प्रियाच करू शकते हे सत्य ज्या वेळेला समोर आले त्यावेळेला प्रियाची भंबेरी उडले. अस्मिता तू सुद्धा? यावरती अस्मिता म्हणते फक्त तूच हे करू शकतेस आणि तन्वी मला वाटलं पण नव्हतं की तू हे असं काही करशील असं म्हणत. आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने सगळ्यांचे डोळे उघडलेत. आत्तापर्यंत सगळ्यांना नुसतं वाटत होतं की प्रिया चुकीचं काम करते, पण आज याच्यावरती शिक्कामोर्तब झालाय. कसं झालंय, काय झालंय, हुशार अस्मिताने यावेळेला नक्की काय केलंय आणि मग आता सगळ्या सुभेदारांनी काय निर्णय घेतलाय पाहू. आता अस्मिता फंक्शनसाठी तयार होत असते आणि ती सांगते, काय ग, माझ्या फंक्शनची तयारी कोण करणार? यावरती सायली तिकडे ये. सायली सांगायला लागते, अस्मिताताई तुम्ही चिंता करू नका, केसच्या संदर्भात आम्ही सगळे बिझी होतो, त्यासाठी मी तुमची माफी मागते, पण सगळी तयारी मीच करणार आहे, तुम्ही चिंता करू नका असं म्हणत ती आता अस्मिताला समजावते आणि सगळी तयारी करते. त्या आता इकडे कल्पना म्हणते, बघितलं, सगळी तयारी चालू आहे, तू नको चिंता करूस बरं असं म्हटल्यावर ते अस्मिता म्हणते, मला तर कळतच नाही आहे की ही सायली तयारी करते आणि तन्वी काय करते. माझी मैत्रीण तन्वी आहे, तिने तयारी करायला पाहिजे. प्रिया हे सगळं ऐकते आणि या अस्मिताचं जरा अतिच चाललंय, सगळ्यांच्या समोर माझी साथ द्यायची तर ही त्या सायलीची साथ देते. या अस्मिताला पण धडा शिकवायला पाहिजे आणि या सगळ्याचा आरोप सायलीवरती आणला पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रियाच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन सुरू होतात. प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठा प्लॅन सुरू करते की काही झालं तरीसुद्धा मला आता इकडे अस्मिताला धडा शिकवायलाच पाहिजे आणि सगळे जमतात. त्यावेळेला मग आता इकडे प्रतिमा आणि सुमन सुद्धा आलेली असते. ज्या वेळेला प्रतिमा आणि सुमन येते त्यावेळेला प्रतिमा आणि सुमन आता सांगायला लागतात की खरंच किती सुंदर तयारी केले. यावरती पूर्णाजी सांगते, सगळी तयारी जी काही आहे ना ती तयारी सायलीने केलेली आहे. सायलीचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते. प्रिया विचार करायला की नाही नाही, या सायलीचं जरा अतिच कौतुक झालेलं आहे, मला आता हे अजिबात सहन होत नाहीये, काय करू काय करू म्हणून आता विचार करत ती या सगळ्यामध्ये लगेचच सायलीला कमीपणा देण्यासाठी किंवा सायलीला या सगळ्यामध्ये आता हे करण्यासाठी तिने लगेचच तिचा मोठा प्लॅन सुरू करते. तेल आणते आणि तेल जिथे अस्मिता बसायला सायलीने हे ठेवलेलं असतं, म्हणजे ती सगळी तयारी सायलीने केलेली असते आणि त्यामुळे जरी काही झालं तरी सायलीवरतीच येणार आणि तसंही अस्मिता थोडी ना माझ्यावरती संशय घेणार आहे असं वाटून तिने सगळीकडे तेल पसरून ठेवलेलं असतं. मग त्यानंतर अस्मिताला छानपैकी आता सायली तयार करते स्वतःच्या हाताने तिला तयार करते आणि स्वतःच्या हाताने तयार करून मग आता ती या सगळ्यामध्ये आणते. यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच अस्मिता तू खूपच छान दिसते आहेस, तुझ्यावरती सगळा ग्लो आलाय. यावरती मग आता अस्मिता खुश होते आणि ती सांगते, मला सायलीने तयार केलंय. प्रियाला इतका जळफळाट होत असतो आणि तिला कळतच नसतं की काय चाललंय, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये किती आता हिला हे करण्याचा प्रयत्न करतोय, तरीसुद्धा ही आपली सायली सायली सायली, हिचं सायली पुराण काही संपतच नाहीये, बस झालं असं म्हणत तिने आता जे मी केलंय ते योग्यच केलंय. त्यानंतर अस्मिता बसण्यासाठी तिकडे येत असते. ज्या वेळेला अस्मिता बसण्यासाठी तिकडे येते आणि त्याच वेळेला आता इकडे तिचा तेलावरून पाय घसरणारच असतो. ज्या वेळेला तिचा तेलावरून पाय घसरतो त्याच वेळेला इकडे आता सायली सायली तिला अस्मिताताई अस्मिताताई असं म्हणत वाचवते. अस्मिताला आता इकडे तोल जाता जाता सायलीने तिचा जीव वाचवलेला असतो आणि त्याचबरोबर तिच्या बाळाचा सुद्धा जीव वाचवलेला असतो. सगळेजण हे दृश्य पाहतात, काय झालं, कसं झालं, कुणाला काही कळायच्या आत अस्मिता पडणार तितक्यात आता इकडे सायली तिला चांगलंच धरते आणि सायलीने तिचा जीव वाचवलेला असतो. त्यानंतर सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात आणि त्यावेळेला प्रिया विचार करते, आत्ता जर का मी कांगावा सुरू नाही केला तर खूप मोठा गोंधळ होईल आणि मला या सगळ्यामध्ये कांगावा सुरू करायलाच पाहिजे, नाहीतर सगळं प्रकरण माझ्यावरती शेकेल. असं म्हटल्यावरती मग मात्र ती आता विचार करते आणि आरडाओरडा करायला, सायली तू नाटक करतेयस ना, सायली तू मुद्दाम नाटक करतेयस ना, असं आता ती जोराजोरात ओरडायला लागते. त्यावरती सायली म्हणते, मी आणि मी का नाटक करू, मी काय नाटक केलंय, काय म्हणतीयस तू, असं म्हणत आता इकडे सायलीला काही कळत नाही आणि त्यावरती ती आता जोराजोरात आरडाओरडा करायला लागते. तूच तूच हे सगळं केलंस, तुला कळतंय का, म्हणजे तू अस्मिताला पाडण्यासाठी आधी त्याच्यामध्ये तेल टाकलंस, तेल टाकून तू आता अस्मिताला त्याच्यावरती पाडण्याचा प्रयत्न केलास आणि त्यानंतर स्वतःच वाचवून तू हे सगळं केलंस ना, असं म्हणत ती आता सायलीवरती आरोप करायला लागते. सायली भांबावून जाते. अजूनही अस्मिता पडल्याच्या धक्क्यामधून ती सावरलेली नसताना प्रियाने केलेला हा दुसरा आरोप तिला काही कळतच. त्यानंतर सायली सांगायचा प्रयत्न करते, तर प्रिया तू माझ्यावरती घाणेरडे आरोप करू नको, मी असं का करेन, मला माहीत पण नव्हतं हे सगळं काय चाललंय ते. आणि यावरती आता इकडे सायलीला प्रियाचे आरोप सहन होत नाहीत आणि ती म्हणते, तू घाणेरडे आरोप करून आता उगाचच काहीतरी तमाशा करू नकोस, तेल कसं सांडलं काय सांडलं हे मला सुद्धा माहीत नाहीये आणि खरं तर तिकडे कोणत्याही प्रकारचा दिवा वगैरे लावायचा सुद्धा नव्हता. त्यावरती मग आता लगेचच इकडे पूर्णाजी, आज किती मोठा अनर्थ होता होता राहिलाय, पण मुद्दाम सायली हे करणार नाही, चुकून तिच्याकडून तेल सांडण्याची शक्यता आहे. पण चुकून सुद्धा हे तेल सांडायची काही गरज नाही आहे, कारण इतकी काळजी घ्यायला पाहिजे होती की अस्मिताला या सगळ्यामध्ये आता इकडे त्रास होईल ही काळजी घेणं आवश्यक होतं. असं न केल्यामुळे कदाचित तिने आता म्हणजे हा हलगर्जीपणा तिला अंगाशी आपल्या येऊ शकतो, हे काही मला पटलेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, नाही पूर्णाजी, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच सांगते, मी कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा केला नाही. आणि त्याच वेळेला तिकडे आता प्रतिमा सायलीच्या बाजूने ठामपणे उभी राहते आणि प्रतिमा वाटेल ते आरोप करू नकोस तन्वी. सायली सायली कधीच दुश्मनाबद्दल सुद्धा असा विचार करत नाही आणि अस्मितासाठी तर ती किती काही करते हे आम्ही सगळ्यांनी बघितलंय. इथे आल्यापासून आम्ही सगळे बघतोय की जे काही चाललंय ना ते फक्त आणि फक्त सायली करते आहे आणि या सगळ्यामध्ये तू फक्त आणि फक्त बसून राहिलेली आहेस, कोणतंही काम करत नाहीस. ॲक्च्युली मधुभाऊंच्या केसमध्ये जाण्याची तुला खरंच काही गरजच नव्हती. मधुभाऊंच्या या सगळ्यामध्ये आता सायली जे काही आहे ती तिचं केस लढती आहे, तुला जाण्याची गरजच काय होती? तू तिकडे जाण्याची मुळातच गरज नव्हती, तरीसुद्धा गेलीस. आल्यावरती सायलीने सगळी तयारी केली आणि त्यानंतर या काय गोष्टी घडल्यात त्या जाणून घेण्याच्या ऐवजी, अस्मिता सुखरूप आहे की नाही हे पाहण्याच्या ऐवजी तू आता तिच्यावरती असले घाणेरडे आरोप करतेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगते, तुला बरोबर आहे, तुला प्रत्येक वेळेला सायलीचीच बाजू घ्यायला लागते, काहीही झालं तरी तुझी सायली हीच बरोबर आणि आम्ही सगळे चुकीचे आहोत असंच तुझं म्हणणं आहे ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, हे बघ, सायली बरोबर सायली चूक या गोष्टींच्या पलीकडे जाऊन अस्मिताची तब्येत बरी असणं ही गोष्ट महत्त्वाची आहे ना. मग ती गोष्ट तुला समजली नाही तर तू या सगळ्यामध्ये सायलीच्या वरती आता आरोप करत बसलेस. तुझ्यासारखी निष्क्रिय मुलगी नाही मी पाहिली. हे सगळं होत असताना अस्मिता अजूनही सावरलेली नसते, पण ज्या वेळेला अस्मिता सावरते त्याच वेळेला अस्मिता म्हण, तन्वी एक मिनिट थांब, तुझे हात बघू. असं म्हणत अस्मिता प्रियाला हात दाखवायला सांगते. सायली एक मिनिट थांब, तुझे हात दाखव. आता अस्मिता ही प्रियाच्या क्राईम इन पार्टनर असते, त्यामुळे ती प्रियाला बरोबर ओळखत असते. जे काही आता प्रियाचं सत्य आहे ते सगळं सगळं तिला माहिती असतं आणि त्यामुळे ती सांगते, दोघींनी तुमचे हात दाखवा. कारण आत्तापर्यंत प्रियाने केलेल्या प्रत्येक कारस्थानामागे अस्मिताने आता इकडे तिचं हे पाहिलेलं असतं. तिचं हे घाणेरडं रूप आता अस्मिताने पाहिलेलं असल्यामुळे तिला लगेचच समजतं, तिला लगेचच समजतं की ही प्रियाचंच कारस्थान आहे. आणि तन्वी दाखव तुझा हात असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागतो लगेचच आता अश्विन की काय ग अस्मिताताई, काय झालं तुला, का तन्वीवरती संशय का आला? यावरती अस्मिता म्हणते, तन्वीच्या हाताला तेल लागले. आता जर का सायलीने या सगळ्यामध्ये दिवे वगैरे लावले होते तर ते आधी तयार व्हायच्या सगळी तयारी केली होती, मग आत्ता तिच्या हाताला का नाहीये तेल? यावरती कल्पना म्हणते, अस्मिता हे तुझ्या लक्षात कसं काय आलं? अस्मिता म्हणते, कारण तन्वीची जी काही गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मला माहिती आहेत. पूर्णाजीला धक्का बसतो. यावरती पूर्णाजी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, इकडे तन्वीने हे सगळं मुद्दाम केलंय, तन्वीने तुला पाडण्यासाठी हे केलं असेल? यावरती अस्मिता म्हणते, मला माहीत तन्वीला पाडण्यासाठी मला केलंय किंवा सायलीला त्रास देण्यासाठी, कारण सकाळपासून सगळेजण तुम्ही सायलीचं कौतुक करताय ना, आणि सायलीचं कौतुक करत असल्यामुळे कदाचित या सगळ्यामध्ये आता इकडे तिला राग आलाय आणि म्हणून तिने हे सगळं केलंय. असं म्हटल्यावर ती अस्मिताने बरोबर प्रियाला पकडलं असतं आणि त्यानंतर चिडलेली आता इकडे प्रतिमा म्हणते, बरोबर आहे, आता हा डाऊट मला पण होता, पण माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नव्हता किंवा मला या सगळ्यामध्ये काय गोष्टी चालल्यात हे कळत नव्हतं आणि म्हणून मी गप्प होते. पण आज आज ज्या वेळेला सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत ना तेव्हा मला सगळ्या सत्याचा उलगडा झालाय. तू इतक्या नीच पातळीला खाली उतरू शकतेस असं मला खरंच वाटलं नव्हतं. यावर सगळ्यांनाच धक्का बसतो आणि आता पूर्णाजी म्हणते, अस्मिता अजूनही तुला खात्री वाटते की हे सगळं सगळं हिने केलंय? अस्मिता म्हणते, पूर्णाजी या सगळ्या ट्रिक आणि ट्रिप्स मला माहिती आहेत, तुला माहीत नाहीये. तुला माहिती आहे का? म्हणजे आता इकडे सायलीची मंगळागौर होती, त्यावेळेला सायलीच्या मंगळागौरला पाडण्यासाठी हिनेच मुद्दाम तेल आता मला ओतायला सांगितलं होतं, ते तेल मीच ओतलं होतं आणि त्यामुळे मला या सगळ्या माहिती आहेत गोष्टी. असं म्हटल्यावर ती अस्मिताने अनेक उलगडे करत आता इकडे हे कसं सत्य आहे किंवा या सगळ्यामध्ये या गोष्टी खऱ्या कशा खऱ्या आहेत हे सगळ्यांच्या समोर आणल्यावर ती सगळ्यांनाच खरं तर धक्का बसतो आणि सगळ्यात जास्त धक्का बसतो सायलीला. सायली म्हणते, अगं तुला जर का या सगळ्याचा मानपान घ्यायचा होता तर तू मला सांगायचं होतंस, मी या सगळ्यातून मागे हटले असते आणि कधीही तुझ्यासमोर आले पण नसते मी हे सगळं करायला. पण तू अस्मिताताईंच्या जीवावरती आणि त्यांच्या मुलाच्या जीवावरती उठलीस, यासारखी नीच गोष्ट मला आता कळत नाहीये की काय असू शकते. खरंच प्रिया, तू इतक्या नीच पातळीला उतरशील असं मला खरंच वाटलं नव्हतं, असं म्हणत सायली आता तिच्यावरती चिडते. यावरती पूर्णाजी म्हणते, माझा खरंच अजूनही विश्वास बसत नाहीये, तन्वी तू हे केलेलं आहेस का? यावरती अस्मिता म्हणते, पूर्णाजी अगं तिच्या हाताला तेल काय लागले, तिने कोणतं काम केलंय? इथे आल्यापासून ती आता तिच्या रूममध्ये होती, त्यानंतर डायरेक्ट ती इकडे आली, इकडे आल्यावरती तिने कोणतंही काम जर का केलेलं नाहीये तर आता या सगळ्यामध्ये इकडे आता तिला तिला काय झालं त्रास व्हायला किंवा तिच्या हाताला तेल लागायला झालंय काय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच गडबडते ती म्हणजे प्रिया. प्रिया गडबडते आणि ही अस्मिता तर अतिशहाणी निघाली. माझ्या सानिध्यात राहून कटकारस्थानं शिकणारी अस्मिता आज माझ्यावरतीच उलटली, असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रिया गडबडते आणि प्रिया या सगळ्यामध्ये सांगायला लागते, अस्मिता तू तर, असं म्हणत ती अस्मिताच्या अंगावरती सगळ्यांच्या समोर धावून जाते. अस्मिता म्हणते, बाद झालं तन्वी, आत्तापर्यंत सायलीला कमीपणा देण्यासाठी मी तुझ्या पुढे मागे करत होते, पण आज आज मला सगळं सत्य समजलंय. सायली ही कितीतरी प्रामाणिक आहे आणि आज तिने माझ्या बाळाचा जीव वाचवलाय. त्यामुळे काहीही झालं तरी आज मी तुझी साथ देणार नाही. तू जे काही केलंस ना आणि त्याचमुळे आता इकडे आजपासून तुझी माझी मैत्री संपली, असं म्हणत आता इकडे मोठा गौप्यस्फोट करत अस्मिताने आता प्रियाचं भांडे फोडले. त्यानंतर चिडलेली प्रतिमा थाडकन प्रियाचं थोबाड फोडते आणि बस झालं. मुलगी म्हणायची लाज वाटते तुला, तुला आत्तापर्यंत आता इकडे असूया वाटत होती सायलीची, मला माहिती आहे तू दरवेळेला सायलीला या सगळ्यामध्ये कमीपणा देत होतीस, पण तरीसुद्धा ह्या इतक्या नीच पातळीला तू सायलीला शिक्षा देण्यासाठी जाशील हे मला वाटलं नव्हतं. आज न आज मला तू चीड वाटते की तू माझी मुलगी आहेस. आता मला खात्री पण पटायला लागली की तू माझी मुलगी नाहीच आहेस. आत्तापर्यंत मला फक्त वाटायचं की माझी मुलगी अशी असू शकत नाही, पण आज मी खात्रीनिशीर सांगू शकते हे माझं रक्तच नाहीये, असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, खरंच प्रतिमा, मला सुद्धा असं वाटतंय की माझ्या प्रतिमाची मुलगी हे असं काही करूच शकत नाहीये, असं म्हणत प्रताप चिडलेला असतो, पूर्णाची चिडलेली असते आणि सगळेच जण चिडून आता प्रियाकडे पाहायला लागतात. खरं तर प्रियाला या सगळ्यामध्ये आता इकडे चांगली शिक्षा मिळालेली असते आणि पूर्णाजी ढसाढसा रडायला लागते. काय चाललंय हे सगळं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये आता मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की काय नक्की हे बोलू मी आता. म्हणजे तन्वी, अगं इतक्या खालच्या पातळीला गेलीस की आता तू अस्मिताच्या जीवावरती उठलीस, अस्मिताच्या बाळाच्या जीवावरती उठलीस. तन्वी, खरंच तुला नात म्हणायला, तुला सून म्हणायला माझी पण आता इकडे जीभ धजावत नाही आहे. जे काही चाललंय ते सगळं सगळं आता इकडे मला मला आता खूप त्रास होते. पूर्णाजीला चक्कर यायला लागते, सगळ्यांनाच धक्का बसतो. इकडे प्रताप चिडलेला असतो आणि प्रताप म्हणतो, तन्वी बाद झालं, आता या घरामध्ये तुला थारा नाहीये. माझ्या अस्मिताच्या जीवावरती उठून माझ्या सुनेच्या आता इकडे माझ्या सुनेच्या याच्यावरती हे करतेस, मग आता तुला थारा नाही, असं म्हटल्यावरती प्रताप आता तिची हक्कलपट्टी करतो. आणि या सगळ्यामध्ये आता सायलीने अस्मिताचा जीव वाचवल्यामुळे अक्षरशः प्रताप सायलीच्या पायाशी येतो आणि सायली, आज कोणत्या शब्दात तुझे आभार मानू? आज मला सोयऱ्यांना दाखवायला तोंड राहिलं नसतं. जर का अस्मिताला काही झालं असतं ना तर या सगळ्यामध्ये मी सोयऱ्यांना तोंड दाखवू शकलो नसतो. सोयऱ्यांना तोंड न दाखवता कसं काय मी हे करणार होतो, मला खरंच काही माहीत नाहीये.
खरंच सायली, तुझे जितके उपकार आहेत ना माझ्यावरती तितके कमी आहेत. आज मी तुझ्या ऋणात राहतोय. सायलीला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा मान मिळालेला आहे. तर प्रियाची भांडेफोड झालेली आहे. नक्की काय घडलंय, कसं घडलंय आणि या सगळ्यामध्ये काय गोष्टी झाल्यात हे सगळं सगळं येणाऱ्या भागातच कळ.